नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन बातमीपत्रासोबत एक नवीन व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. नवीन व्हिडिओमध्ये जे आहे तर ते तुम्हाला सांगणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातले आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याचा हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर मार्च महिन्याचे जे 1500 रुपये जे आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेलं आहे, परंतु ज्या महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये आले नाही आहेत त्या महिलांना काय करायचं आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक हिट ठरलेली जी योजना आहे, तर या योजनेमध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिलांना मंथली म्हणजे मासिक 1500 रुपये देण्याचं जे आहे तर ते महाविकास आघाडी सरकारने जे आहे तर ते ठरवलं होतं. तर त्याच्यामध्ये जे आहे तर महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीमध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती आणि या योजनेला जे आहे भरभरून महिलांनी प्रतिसाद दिला आणि ज्या महिला होत्या 18 ते 60 वर्ष वयोगटातील त्या सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. 2 कोटीपेक्षा जास्त महिलांनी जे आहे तर या योजनेसाठी अर्ज केले होते, परंतु त्याच्यामधले आता 9 लाख महिला ज्या आहेत तर त्या या योजनेमधनं अपात्र झालेल्या आहेत. परंतु 8 मार्च 2025 रोजी जो 8 मार्चला महिला दिवस असतो त्या महिला दिवसाच्या एक दिवस आधी म्हणजे 7 मार्चपासून महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये यायला सुरू झाले होते. यासोबतच 12 मार्च 2025 ही महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये यायला सुरू झालेले आहेत. तर हे कसे, तर फेब्रुवारी महिन्याचा जो 1500 रुपयाचा हप्ता होता तर तो महिलांच्या खात्यामध्ये आला नव्हता, तर तो 1500 रुपयाचा हप्ता जो होता ते महिला दिनाच्या एक दिवस आधी म्हणजे 7 मार्च 2025 महिलांच्या खात्यावर दिला गेला आणि त्यानंतर जो आहे 12 मार्च 2025 रोजी पुन्हा मार्च महिन्याचा जो हप्ता होता तो महिलांच्या खात्यामध्ये सरकारने दिलेला आहे. असे 2 महिन्याचे हप्ते जे आहेत 8 दिवसाच्या अंतरामध्ये आलेले आहेत. तरी ज्या महिलांचा हप्ता आलेला नाहीये तर त्या महिलां यापासून कशा लाभ घेऊ शकतात याची सविस्तर माहिती देणारच आहे. परंतु ज्या महिलांच्या खात्यावर हे पैसे आलेले आहेत तर त्यांना त्यांच्या थेट खात्यामध्ये लाभ हा मिळालेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातला हा जो महत्त्वाचा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता तो मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. परंतु ज्या महिलांचे हप्ते जे आहेत 2 महिन्याचे आलेले नाही आहेत तर त्यांना काही काळ वेट बघावे लागेल आणि जर पात्र किंवा अपात्र असाल तर त्याची यादीमध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार यादी जी आहे तर ती चेकआउट करावं लागेल. ती यादी पाहण्यासाठी जर तुम्हाला ती यादी हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही चेकआउट करा, त्याच्यावर मी पात्र आणि अपात्र याद्या ज्या आहेत जिल्ह्यानुसार तर त्या टाकत असते, तिथून तुम्हाला ते पाहता येणार आहे. तर महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातला जो होळीचा हप्ता आहे महिलांचा तर तो महिलांच्या खात्यावर आलेला आहे. तर अशाच प्रकारे जे आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंतचे जे आहे तर मार्चपर्यंतचे हप्ते जे आहेत ते महिलांना थेट लाभांतर हस्तांतरणीनुसार जे आहे तर ते मिळालेले आहेत. तर थेट लाभ जो आहे महिलांना झालेला आहे आणि यातून बऱ्याचशा महिलांनी जे आहे तर यातून पॉझिटिव्ह विचार घेऊन आणि स्वतःचा काहीतरी बिझनेस सुरू करून चांगला स्टेप जे आहे तर ते सुरू केलेले आहेत. तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी आहात का? आणि आहात तर तुम्ही त्या पैशांचं आतापर्यंत काय युटिलायझेशन केलं आहे किंवा काय त्याचा योग्य ते वापर केलेला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.